शक्तीने प्रश्न विचारला, माझे खरे स्वरूप काय? आणि शिवांनी दिले एकशे बारा पायऱ्या, ज्या आपल्याला श्वासापासून शून्यतेपर्यंत, मनापासून चैतन्यापर्यंत घेऊन जातात. आज आपण उलगडू विज्ञान भैरवतंत्रातील Consciousness चे एकशे बारा राजमार्ग.
ऑरा रीडिंग करताना म्हणजे अनेक लोकांच्या ऊर्जा क्षेत्रात असे काही ठसे दिसतात जे भौतिक नसतात. हजारो लोकांचे ऑरा पॅटर्न्स, त्यांचे प्राणिक प्रवाह आणि त्यांच्या मनातले अडथळे पाहिल्यावर एक गोष्ट अगदी स्पष्टपणे जाणवते. ध्यान बसत नाहीये ही मूळ समस्या नाहीये.
नाही.
खरी अडचण ही आहे की ध्यानाचा योग्य प्रवेशद्वार सापडत नाहीये. प्रत्येकजण एकाच दारातून आत जाण्याचा प्रयत्न करतोय.
अगदी योग्य मुद्दा पकडला आहे तुम्ही. बहुतेक जण काय करतात की एकाच पद्धतीने मन शांत करायचा प्रयत्न करतात, समजा श्वासावर लक्ष केंद्रित करणे, आणि मग जेव्हा ते अयशस्वी होतात तेव्हा ते स्वतःला दोष देतात. पण हजारो वर्षांपूर्वी विज्ञान भैरव तंत्र नावाच्या एका अद्भुत ग्रंथाने हे सत्य उलगडून सांगितलं. आणि विशेष म्हणजे हा ग्रंथ कोणताही धर्मग्रंथ नाहीये, हे आहे चेतनेचं विज्ञान, आपण ज्याला Consciousness सायन्स म्हणू शकतो.
आणि ह्याची सुरुवातच एका खूप सुंदर आणि मूलभूत अशा संवादाने होते की नाही, जिथे शक्ती म्हणजे विश्वाची ऊर्जा, ती शिवाला म्हणजे शुद्ध चेतनेला एक प्रश्न विचारते.
हं. हो. हो, तो प्रश्न खूप साधा आहे पण अत्यंत गहन. शक्ती विचारते, हे शिव, तुमचं स्वरूप काय आहे? या आश्चर्यकारक विश्वाच्या पलीकडे काय आहे? मी माझ्या या अनंत स्वरूपाचा अनुभव कसा घेऊ? आणि त्यावर शिवाचं जे उत्तर आहे तोच तंत्राचा पाया आहे. ते म्हणतात, जिथे तू तुझं पूर्ण लक्ष केंद्रित करू शकतेस तिथेच तू स्वतःला ओळखू शकतेस. या एका वाक्यात खरं तर संपूर्ण ऑकल्ट सायकॉलॉजीचं रहस्य दडलेलं आहे.
ऑरा रीडिंग करताना म्हणजे अनेक लोकांच्या ऊर्जा क्षेत्रात असे काही ठसे दिसतात जे भौतिक नसतात. हजारो लोकांचे ऑरा पॅटर्न्स, त्यांचे प्राणिक प्रवाह आणि त्यांच्या मनातले अडथळे पाहिल्यावर एक गोष्ट अगदी स्पष्टपणे जाणवते. ध्यान बसत नाहीये ही मूळ समस्या नाहीये.
नाही.
खरी अडचण ही आहे की ध्यानाचा योग्य प्रवेशद्वार सापडत नाहीये. प्रत्येकजण एकाच दारातून आत जाण्याचा प्रयत्न करतोय.
अगदी योग्य मुद्दा पकडला आहे तुम्ही. बहुतेक जण काय करतात की एकाच पद्धतीने मन शांत करायचा प्रयत्न करतात, समजा श्वासावर लक्ष केंद्रित करणे, आणि मग जेव्हा ते अयशस्वी होतात तेव्हा ते स्वतःला दोष देतात. पण हजारो वर्षांपूर्वी विज्ञान भैरव तंत्र नावाच्या एका अद्भुत ग्रंथाने हे सत्य उलगडून सांगितलं. आणि विशेष म्हणजे हा ग्रंथ कोणताही धर्मग्रंथ नाहीये, हे आहे चेतनेचं विज्ञान, आपण ज्याला Consciousness सायन्स म्हणू शकतो.
आणि ह्याची सुरुवातच एका खूप सुंदर आणि मूलभूत अशा संवादाने होते की नाही, जिथे शक्ती म्हणजे विश्वाची ऊर्जा, ती शिवाला म्हणजे शुद्ध चेतनेला एक प्रश्न विचारते.
हं. हो. हो, तो प्रश्न खूप साधा आहे, पण अत्यंत गहन. शक्ती विचारते, हे शिव, तुमचं स्वरूप काय आहे? या आश्चर्यकारक विश्वाच्या पलीकडे काय आहे? मी माझ्या या अनंत स्वरूपाचा अनुभव कसा घेऊ? आणि त्यावर शिवाचं जे उत्तर आहे तोच तंत्राचा पाया आहे. ते म्हणतात, जिथे तू तुझं पूर्ण लक्ष केंद्रित करू शकतेस तिथेच तू स्वतःला ओळखू शकतेस. या एका वाक्यात खरं तर संपूर्ण ऑकल्ट सायकॉलॉजीचं रहस्य दडलेलं आहे.
हम्म.
आज आपण याच विज्ञान भैरवतंत्रातल्या ध्यानाच्या एकशे बारा दारांवर चर्चा करणार आहोत, जे प्रत्येकासाठी खरं तर वेगळं असू शकतं.
ध्यानाची एकशे बारा दारं ही कल्पनाच किती आकर्षक आहे. म्हणजे याचा अर्थ असा की ध्यान करण्याची फक्त एकच पद्धत नाहीये, तर प्रत्यक्षात एकशे बारा वेगवेगळ्या पद्धती आहेत. म्हणजे प्रत्येकासाठी एक वेगळा मार्ग असू शकतो का?
अगदी. माझ्या अनुभवानुसार जवळपास सत्तर टक्के लोकांची हीच तक्रार असते की ध्यान वसत नाही, मन खूप भटकतं. पण जेव्हा त्यांना या एकशे बारा मार्गांपैकी त्यांच्या स्वभावाला जुळणारं एखादं तंत्र दिलं जातं, तेव्हा ध्यानाबद्दलचा त्यांचा तो संघर्ष संपतो. अनेकदा लोक आश्चर्यचकित होऊन सांगतात, अरे, आज पहिल्यांदाच असं वाटलं की मन खरंच शांत होऊ शकतं.
अच्छा.
तोच क्षण असतो जेव्हा मी त्यांना सांगते, तुमचं दार सापडलं. आणि ही एकशे बारा तंत्र सोपी करण्यासाठी मी माझ्या अनुभवाच्या आधारावर त्यांना पाच मुख्य पथांमध्ये विभागलं आहे.
अच्छा, म्हणजे या एकशे बारा वाटांना आपण पाच मोठ्या रस्त्यांमध्ये समजू शकतो. तर मग यातला पहिला मार्ग कोणता आहे, जो बहुतेक लोक वापरण्याचा प्रयत्न करतात?
बरोबर. पहिला पथ आहे श्वासावर आधारित ध्यान आणि यात एकूण बावीस तंत्र येतात. श्वास आपल्या सर्वात जवळचा आहे, तो चोवीस तास आपल्या सोबत असतो, त्यामुळे सुरुवात इथून करणं खूप स्वाभाविक आहे.
बरोबर. पण मग यात नवीन काय आहे? म्हणजे श्वासावर लक्ष ठेवायचं हे तर सगळ्यांनाच माहीत आहे. या बावीस तंत्रांमध्ये नेमकं वेगळेपण काय आहे?
हां, खूप महत्वाचा प्रश्न आहे. श्वास म्हणजे फक्त हवा आत बाहेर घेणं नाहीये, ते मनाचा रिसेट बटन आहे. विज्ञान भैरव तंत्रात श्वासाचा अस्तसंधी अशी खूप सुंदर संकल्पना आहे.
अस्तसंधी.
हो, याचा अर्थ आहे जेव्हा श्वास बाहेर जातो त्याच्या शेवटच्या बिंदूवर एक क्षण थांबणं, किंवा जेव्हा श्वास आत येतो त्याच्या अगदी आधी एक क्षण थांबणं.
पण एवढ्याशा एका क्षणात असं काय घडतं? तो एक सेकंदाचा थांबा इतका महत्वाचा का आहे?
कारण त्याच क्षणी मनाचा वेग थांबतो. विचार करा, एक गाडी वेगात धावतेय आणि तुम्ही अचानक गिअर न्यूट्रलमध्ये टाकला.
हम्म.
तो एक क्षण म्हणजे मनाचा न्यूट्रल क्षण असतो बरं का. त्या क्षणी मन शून्यात जातं, ऊर्जा विस्तारते आणि सजगता म्हणजे अवेअरनेस जागी होते. ज्यांची ऊर्जा सतत वर खाली होत असते, ज्यांचा मूड सतत बदलतो, त्यांना ही तंत्र खूप लवकर शांतता देतात.
हो.
ती त्यांच्या ऊर्जेला स्थिर करतात.
कारण श्वास हा आपल्या शरीराचा आणि मनाचा अँकर आहे.
ही कल्पनाच किती सुंदर आहे. म्हणजे आपल्याला काही नवीन करायचंच नाहीये, जे नैसर्गिकरित्या घडतंय, फक्त त्या एका क्षणाकडे लक्ष द्यायचंय.
ठीक आहे, पण अ, समजा एखाद्याला श्वासावर लक्ष केंद्रित करणं खूपच कंटाळवाणं वाटत असेल, तर त्यांच्यासाठी पुढचा मार्ग कोणता?
त्यांच्यासाठी दुसरा पथ आहे संवेदनांवर आधारित ध्यान. यात अठरा तंत्र आहेत आणि गंमत म्हणजे यात त्याच गोष्टी ध्यानाचं माध्यम बनतात ज्या गोष्टींमुळे आपलं मन सहसा विचलित होतं, जसं की आवाज, प्रकाश, स्पर्श, चव किंवा गंध.
एक मिनिट थांबा. आपण तर नेहमी ऐकतो की ध्यानासाठी शांत जागा हवी, जिथे कोणताही आवाज किंवा इतर डिस्टर्बन्स नसेल, आणि तुम्ही म्हणताय की आवाजालाच ध्यानाचं माध्यम बनवायचं? हे तर अगदी उलट झालं.
तुम्ही अगदी बरोबर पकडले. हे परंपरेच्या उलट वाटतं, पण हेच याचं सौंदर्य आहे. सामान्यतः आपण काय करतो, आवाजाशी भांडतो, त्याला दाबण्याचा प्रयत्न करतो आणि त्यामुळे मन अजून अशांत होतं.
बरोबर. हे तंत्र सांगतं, आवाजाशी लढा देऊ नका, आवाजातच विरघळून जा. उदाहरणार्थ, मी अनेक लोकांना नादध्यान शिकवते. काही लोकांना फक्त एका विशिष्ट घंटानादाने किंवा अगदी दुरून येणाऱ्या एखाद्या आवाजाने मनाची सगळी धूळ धुवून टाकल्याचा अनुभव येतो. त्यांचं पूर्ण शरीर आणि मन त्या आवाजात एकरूप होऊन शांत होतं. यावरून हेच सिद्ध होतं की नाही, की ध्यान तुमच्या स्वभावाशी जुळलं की ते सहज होतं, एफर्टलेस होतं.
हे खूपच रंजक आहे. म्हणजे ज्यांना बेचैनी जास्त असते, ज्यांना सतत काहीतरी स्टिम्युलेशन लागतं, त्यांच्यासाठी संवेदनांवर आधारित ध्यान उपयुक्त ठरू शकतं. अच्छा, आता आपण शरीर म्हणजे श्वास आणि संवेदना यावर बोललो. पण जे लोक खूप बौद्धिक किंवा विश्लेषक असतात, ज्यांच्या डोक्यात सतत विचारांचं चक्र सुरू असतं, त्यांचं काय? त्यांच्यासाठी तिसरा मार्ग असेल का?
हो, आणि हा तिसरा पथ सर्वात मोठा आहे, मनावर आधारित ध्यान. यात सर्वाधिक म्हणजे तीस तंत्र आहेत. हा पथ विशेषतः इंटलेक्च्युअल लोकांसाठी, विश्लेषणांसाठी, विचारवंतांसाठी सर्वोत्तम आहे, कारण त्यांचं सर्वात मोठं शस्त्र विचार आहे आणि इथे त्याच शस्त्राचा वापर केला जातो.
पण ते कसं? विचारांमुळेच तर ध्यान लागत नाही, मग विचारांचाच वापर ध्यानासाठी कसा करायचा? हे तर खूप कठीण वाटतंय. विचारांच्या मागे धावायची इतकी सवय असते की त्याच्या उगमापर्यंत पोचणार कसं?
इथेच एक छोटासा पण खूप महत्वाचा बदल आहे, एक शिफ्ट आहे. इथे विचारांकडे पाहायचं नाहीये किंवा विचारांना थांबवायचं नाहीये, तर विचार कुठून उगम पावतोय त्याच्या मुळाशी जायचं आहे.
हम्म.
हा एक छोटासा शिफ्ट संपूर्ण ऑकल्ट माइंड सायन्सचा गाभा आहे. कल्पना करा की एक तलाव आहे आणि तुम्ही पृष्ठभागावरच्या लाटा मोजत आहेत. पण हे तंत्र सांगतं की लाटा मोजू नका, तळाशी जाऊन पहा की बुडबुडे कुठून येत आहेत.
अच्छा.
ज्यांना खूप वेगाने विचार येतात त्यांना विचारावर नाही, विचाराच्या उगमावर लक्ष ठेवा हे तंत्र खूप प्रभावी ठरतं.
विचार कुठून येतो, कशावर आधारून येतो आणि कसा विरतो याचा अनुभव घेतला की मनाची जादूच संपते. आपण मनाचे मालक बनतो.
ठीक आहे, म्हणजे आपण शरीर, संवेदना आणि बुद्धी या तीन मार्गांवर बोललो. पण काही लोक असे असतात जे मुळातच खूप शांत आणि अंतर्मुख असतात. त्यांच्यासाठी या बाह्य गोष्टींपेक्षा आत डोकावणं जास्त सोपं असेल. त्यांच्यासाठी काही वेगळा मार्ग आहे का?
नक्कीच. आणि तोच आहे चौथा पथ, शून्य किंवा रिकामेपणावर आधारित ध्यान. यात सव्वीस तंत्र आहेत.
दोन विचारांच्या मधली जी सूक्ष्म, शांत, रिकामी जागा असते, तोच शून्य क्षण आहे.
ती जागा नेहमीच असते बरं का, आपण फक्त तिच्याकडे लक्ष देत नाही. जसं दोन शब्दांमध्ये एक शांत जागा असते तशीच.
हम्म.
ज्यांचा स्वभाव मुळातच शांत, स्थिर आणि अंतर्मुख असतो त्यांना हे तंत्र खूप खोलवर घेऊन जातं.
यालाच तुम्ही गॅप अवेअरनेस असं म्हणता का? म्हणजे दोन विचारांमधल्या शांत जागेबद्दलची सजगता.
बरोबर. एकदा काही जागा सापडली की ध्यान आपोआप, कोणत्याही प्रयत्नाशिवाय, म्हणजेच एफर्टलेसपणे घडू लागतं. माझ्याकडे एक आर्किटेक्ट यायचे ज्यांच्या डोक्यात सतत डिझाईन्स फिरायचे. त्यांना मी हेच तंत्र दिलं. काही दिवसांनी ते म्हणाले, आता मला कळलं की दोन विचारांमधली रिकामी जागा हीच माझ्यासाठी सर्वात क्रिएटिव्ह जागा आहे. त्या शांततेत त्यांना नवनवीन कल्पना सुचू लागल्या.
वाव! म्हणजे आतापर्यंत आपण श्वास, संवेदना, मन आणि शून्यता या चार मार्गांबद्दल बोललो. आणि आता शेवटचा पाचवा पथ कोणता आहे, जो या सगळ्याच्या पलीकडे जातो?
पाचवा आणि शेवटचा पथ आहे शुद्ध चैतन्य जागृती. यात सोळा तंत्र आहेत आणि हा सर्वात प्रगत मानला जातो, कारण यात काही करायचं नसतं. इथे साधक थेट मी कोण आहे या प्रश्नाच्या मुळाशी जातो.
म्हणजे इथे कोणतीच पद्धत नाहीये का? विचार नाही, श्वासावर लक्ष नाही, काहीच नाहीये. मग ध्यान कसं घडतं?
अगदी. हा मार्ग करण्याचा नाही तर असण्याचा आहे. यात विचार नसतो, धडपड नसते, फक्त साक्षीभाव असतो. फक्त मी आहे या अस्तित्वाची एक प्रकाशरेषा अनुभवली जाते. ज्यांचं ऊर्जा शरीर म्हणजे EnergyBody आधीच सक्रिय आहे किंवा ज्यांनी आधीचे मार्ग अनुभवले आहेत त्यांना ही तंत्र नैसर्गिकरित्या जमतात. यात कोणताही प्रयत्न नसतो, फक्त शुद्ध साक्षीभाव. हे ध्यान साधलं जात नाही, ते उघड होतं.
हे पाचही मार्ग ऐकून एक गोष्ट लक्षात येते की तुम्ही या तंत्रांकडे फक्त पारंपरिक दृष्टिकोनातून पाहत नाही. तुम्ही त्यात OccultScience, योग आणि आधुनिक मानसशास्त्र यांचीही जोड देता. हे तिन्ही दृष्टिकोन एकत्र कसे काम करतात?
हो, हा माझ्या शिक्षण पद्धतीचा मुख्य स्तंभ आहे. मी याला ट्रिपल फ्रेमवर्क म्हणते, कारण कोणतीही एक गोष्ट पूर्ण सत्य सांगू शकत नाही. ऑकल्ट दृष्टिकोनातून पाहिलं तर प्रत्येक तंत्र तुमच्या चेतनेची फ्रिक्वेन्सी बदलतं.
काही तंत्र तुमचा ऑरा वाढवतात, काही अहंकार विरघळवतात, तर काही तुमची सूक्ष्म संवेदनशीलता जागृत करतात. प्रत्येक ध्यानाचा ऊर्जेवर एक विशिष्ट परिणाम होतो.
बरोबर.
योगविज्ञानाच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर यामागे नाडी, प्राण, कुंडलिनी, नाद ह्यांचं सूक्ष्म विज्ञान आहे. प्रत्येक तंत्र प्राणाच्या प्रवाहांना कसं प्रभावित करतं आणि ऊर्जा कशी स्थिर होते याचा अभ्यास यात येतो.
आणि मानसशास्त्र. आजच्या काळात हे समजून घेणं खूप महत्वाचं आहे, कारण ते आपल्याला एक वैज्ञानिक आधार देतं.
बरोबर. मानसशास्त्राच्या दृष्टीने ही तंत्र आपल्या मेंदूवर थेट परिणाम करतात. ती मेंदूतील डिफॉल्ट मोड नेटवर्कला शांत करतात.
एक मिनिट, हे डिफॉल्ट मोड नेटवर्क म्हणजे काय? जरा सोप्या भाषेत सांगूया का? म्हणजे आपल्या डोक्यात सतत जी एक बडबड सुरू असते, तोच का हा भाग?
अगदी बरोबर. हा आपल्या मेंदूचा ऑटो पायलट मोड आहे, जो सतत भूतकाळात किंवा भविष्याबद्दल विचार करत असतो. मी ते का बोललो, पुढे काय होईल, ही सगळी बडबड डीएमएनमुळे होते.
हम्म.
ध्यान या ऑटो पायलटला बंद करून तुम्हाला वर्तमानात आणतं आणि जेव्हा हे होतं तेव्हा आपला मेंदू खोल विश्रांतीच्या अवस्थेत जातो, जिथे थीटा आणि डेल्टा नावाच्या ब्रेनवेव्स सक्रिय होतात.
अच्छा.
आणि हीच ती अवस्था आहे जिथे आपल्याला खरी शांतता आणि नवनिर्मितीचा अनुभव येतो. थोडक्यात सांगायचं तर ही एकशे बारा तंत्र म्हणजे चेतना अभियांत्रिकीची, म्हणजे Consciousness इंजिनिअरिंगची एक परिपूर्ण प्रणाली आहे.
तुमच्या निरीक्षणात कोणत्या स्वभावाच्या व्यक्तीला कोणतं तंत्र लवकर लागू पडतं, याबद्दल तुम्ही काही पॅटर्न्स पाहिले आहेत का?
हो, अनेक वर्षांच्या निरीक्षणातून काही पॅटर्न्स अगदी स्पष्ट दिसतात. ज्यांचे विचार खूप धावतात, जे सतत बेचैन असतात, त्यांना श्वासाच्या क्षणांवर लक्ष केंद्रित करणं सोपं जातं, कारण तो एक भौतिक अँकर मिळवून देतो.
हम्म.
ज्यांना शारीरिक अस्वस्थता जास्त वाटते, त्यांना आवाज किंवा स्पर्शासारख्या संवेदनांवर आधारित ध्यान पटकन शांत करतं. ज्यांची बुद्धी किंवा इंटेलेक्ट खूप प्रखर आहे, त्यांना विचारांच्या मुळाशी जाणाऱ्या पद्धती आवडतात, कारण त्यात त्यांना एक बौद्धिक आव्हान मिळतं.
बरोबर.
ज्यांचा स्वभाव मुळातच शांत आहे, त्यांना शून्यता किंवा गॅप अवेअरनेसची तंत्र थेट खोलवर घेऊन जातात. आणि ज्यांचं EnergyBody आधीच सक्रिय आहे, त्यांना शुद्ध चैतन्यावर आधारित ध्यान नैसर्गिकरित्या जमतं.
म्हणजे ध्यान बसतं नाही, तर ते आतून जागं होतं जेव्हा त्याला योग्य मार्ग मिळतो.
अगदी. ध्यान एकच नसतं. ध्यान तुमच्या स्वभावाशी जुळलेलं एक प्रवेशद्वार असतं. त्यामुळे मी नेहमी सांगते की प्रयोग करा. सात दिवस फक्त एकच तंत्र करून पहा, जे तुमच्या स्वभावाला जवळचं वाटतं. ते दार आपोआप उघडलं जातं. ध्यानाशी संघर्ष करू नका, आपलं दार शोधा.
तर मग ह्या सगळ्याचा सार काय? ह्या एकशे बारा दारांमधून आपलं दार कसं ओळखायचं, याचं अंतिम सूत्र काय?
शिवाचं अंतिम वाक्य हेच याचं उत्तर आहे. ते शक्तीला म्हणतात, प्रिये, चैतन्य बाहेर कुठे नाहीये, चैतन्य तिथे आहे जिथे तू लक्ष ठेवतेस.
वा.
आपण कोणतं ध्यान करतो हे महत्वाचं नाही, ज्या क्षणात आपण स्वतःला विसरतो, मग ते श्वासात असो, संगीताच्या सुरात असो, स्पर्शात असो वा दोन विचारांमधल्या शांततेत असो, तेच आपलं खरं दार आहे. आपण जिथे लक्ष देतो तेच आपलं जग बनतं आणि तेच आपलं ध्यान बनतं. हेच या एकशे बारा ध्यानांचं रहस्य आहे.
आज आपण चेतनेच्या या एकशे बारा दारांच्या उंबरठ्यावर उभे राहिलो. प्रत्येक दाराच्या आत एक वेगळं विश्व आहे, पण दार उघडल्यावर आत काय आहे, तीच आहे आपल्या ऊर्जेची मूळ शक्ती, कुंडलिनी.
हो, कुंडलिनी म्हणजे कोणतंही रहस्य किंवा भीतीदायक गोष्ट नाही, तर आपल्या ऊर्जा शरीराचं म्हणजे EnergyBody चं सर्वात नैसर्गिक उलगडणं आहे, सर्वात नॅचरल अनफोल्डिंग. पुढच्या भागात आपण तिचं वास्तविक, वैज्ञानिक आणि सुरक्षित रूप उलगडून पाहणार आहोत.
हे एकशे बारा तंत्र सांगतात, शोध बाहेर नाही, शोध आत आहे. आपली ऊर्जा, आपला श्वास आणि आपली शून्यता यातूनच दार उघडतं परमचैतन्याकडे. पुढील एपिसोडमध्ये आपण जाणून घेऊ कुंडलिनी Awakening सायन्स.